नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण माहिती घेऊयात की आज बांगलादेश बॉर्डर येथून आपला भारतीय कांदा बांगलादेशमध्ये किती गाडी निर्यात झाला. मित्रांनो, एक आठवडा झालं निर्यात जी आहे ती होती कांद्याची पूर्णपणे बंद झाली होती, पण मित्रांनो निर्यात ही पुन्हा सुरू झाली आहे. आणि मित्रांनो किती गाडी निर्यात झाली तेही पाहूयात, त्याला बाजारभाव किती मिळाला हेही पाहूयात. आणि मित्रांनो बॉर्डर हे बंद राहणार आहे, त्यामुळे काही परिणाम होणार का? कारण मित्रांनो तिथं जे बॉर्डर म्हणजेच निर्यात जे आहे ते पूर्णपणे बंद राहणार आहे. मित्रांनो किती दिवस बंद राहील याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. मित्रांनो आज बांगलादेश बॉर्डर येथून म्हणजेच 8 सप्टेंबर 2025 आज बॉर्डर येथून जर आपला भारतीय कांदा जर पाहिला तर तब्बल 3 गाडी निर्यात झाली आहे. मित्रांनो मागील आठवड्यामध्ये एकही गाडी निर्यात झाली नव्हती, पूर्णपणे निर्यात ही पूर्णपणे बंद होती. मित्रांनो आपण काल व्हिडिओमधून माहिती घेतलीच आहे की बांगलादेशमध्ये सध्या कांद्याची ही गरज आहे. नवीन IP निघाला नसला तरी टप्प्याटप्प्याने आपला कांदा थोडाफार निर्यात होत राहिला तर बांगलादेशमध्ये थोडा बाजारभाव वाढण्यासाठी काहीशी मदत मिळणार आहे. त्यासाठी टप्प्याटप्प्याने थोडा थोडा का होईना कांदा निर्यात होत आहे. पण शेतकरी मित्रांनो मागील व्हिडिओमध्ये आपण माहिती घेतलीच आहे की बांगलादेशमध्ये सध्या 80 ते 85% एवढा बाजारभाव झालेला आहे. त्यामुळे आपला जो भारतीय कांदा आहे सध्या थोडा थोडा होईना निर्यात होत असला तरी पुढील काळात बांगलादेशला कांद्याची टंचाईला सामोरे जावं लागणार आहे आणि बाजारभाववाढीला सामोरे जावं लागणार आहे. त्यासाठी लवकरच नवीन IP हा त्यांना घ्यावा लागणार आहे. मित्रांनो जे बांगलादेश बॉर्डरचे जे निर्यात आहेत ते सांगत आहेत की बांगलादेशमध्ये सध्या कांद्याचा बाजारभाव आल्यामुळे जे जनता आहे ते सध्या नाराज आहे. त्यामुळे सरकारसुद्धा हालचाल करत आहे की कांदा आयात करण्यासाठी. पण शेतकरी मित्रांनो जे बांगलादेश बॉर्डर जे आहे ते 27 सप्टेंबरपासून ते 2 ऑक्टोबरपर्यंत बंद राहणार आहे. मित्रांनो हे बॉर्डर बंद होण्याच्या अगोदर निर्यात ही सुरू व्हायला हवी आहे, कारण बॉर्डर बंद झाल्यानंतर पुन्हा लवकर सुरू होण्यासाठी तोपर्यंत कांद्याचा तुटवडा निर्माण होईल बांगलादेशमध्ये आणि आणखीन बाजारभाव होण्याची शक्यता आहे. आणि मित्रांनो सध्या जो कांदा निर्यात होतोय जुना IPद्वारे दररोज 2-3 ते 3 गाडी निर्यात होत होती, पण पूर्णपणे मागील आठवड्यामध्ये बंद झाली होती. पण नवीन IP जोपर्यंत देत नाही तोपर्यंत निर्यातदार कांदा देत नाही असं त्यांचंसुद्धा म्हणणं आहे. कारण नवीन IP निघाल्यानंतर निर्यात ही आणखीन वाढू शकते आणि काहीसा दिलासा आपल्या शेतकरी बांधवांना मिळू शकतो. पण शेतकरी मित्रांनो पुढील एक 4 ते 5 दिवसामध्ये नवीन IP निघण्याची शक्यता आहे. कारण मित्रांनो असा जो टप्प्याटप्प्याने कांदा निर्यात होतोय त्याचा कुठलाही परिणाम तिथे बाजारभावावर होत नाही आहे. कारण कांदा जेवढा जेवढा जातोय तेवढा कमीच पडतोय. त्यासाठी नवीन IP हा सरकारला काढावा लागणार आहे. मित्रांनो त्याला बाजारभाव जर पाहिला तर 43 ते 44 रुपये एवढा बाजारभाव मिळतो.